हनुमान जयंती निमित्त भव्य दिव्य पालखी सोहळा करण्यात आला आयोजित. सालाबादप्रमाणे पवनपुत्र हनुमान जयंती उत्सव सेवा समिती संचलित हिंदू उत्सव समिती ॲटॉप हिल, निशांत केनी, अध्यक्ष दत्ताराम जाधव, उपाध्यक्ष तेजस बाळकृष्ण नारकर, सचिव अमित पवार, खजिनदार दिनेश कासबळे, उपसचिव धनंजय केनी, उपखजिनदार लुहा गवस, सल्लागार सुनीलभाई केनी, सल्लागार भारत भोईर, सल्लागार विनोद पाटील, सल्लागार संतोष भगत, सल्लागार मारुती वाघमारे, सल्लागार आणि हिंदू उत्सव समिती सर्व सभासद आणि सर्व हनुमान भक्त यांच्या सहकार्याने भव्य दिव्य पालखी सोहळा आयोजित करण्यात आला.
हे 76 वर्षाचं हनुमान मंदिर आहे आणि गेले 5 वर्षापासून काय कोरोना काळात ही मिरवणूक थोड्या कमी प्रमाणात होत होती. पण ह्या वर्षी अंटापील विभागातील सर्व बांधवांनी आम्ही एकत्रित बसून एक निर्णय घेतला की हिंदू उत्सव समिती आपण स्थापन करून आज अंटापील विभागामध्ये भव्य दिव्य अशी मिरवणूक काढायची आणि विभागातील लोकांनी खूप प्रमाणात त्याला प्रतिसाद दिला. आज आम्ही हिंदू उत्सव समिती या ठिकाणी प्रस्थापित करून आज भव्य दिव्य मिरवणूक या अंटापील विभागातून काढत आहे. आमच्या हिंदू उत्सव समितीचे अध्यक्ष निशांत केनी, उपाध्यक्ष दत्तात्रय जाधव, त्याचबरोबर सचिव तेजस नारकर, खजिनदार अमित पवार, उपसचिव दिनेश कसबसे, उपखजिनदार धनंजय केनी, सल्लागार आमचे लोहा गवस आणि सुनील भाई केनी, त्याचबरोबर संतोष भगत, मारुती वाघमारे असे अनेक आमचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी सहभागी होऊन अत्यंत भव्य दिव्य अशी आम्ही या ठिकाणी हा हनुमान जयंती उत्सव साजरा करीत आहोत. सॉल्ट पॅन रोडचे हे जे सॉल्ट पॅन सेवा समिती आहे, या समितीच्या मार्फत ही मिरवणूक काढली जाते. पण प्रत्येक वर्षी पोलीस स्टेशन वगैरे ह्या काय अडचण निर्माण होत होत्या, तरी आम्ही या विभागातील तमाम बांधवांनी हिंदू उत्सव समिती स्थापन करून यापुढे भव्य दिव्य अशी मिरवणूक या विभागातून जाणार आणि आमच्या मंडळाच्या सर्व पदाधिकारी, आमचे लोहा गवस, आम्हाला त्यांचं सहकार्य असते, आमचे मेन सल्लागार आहेत, त्यांनी अत्यंत सर्वांना एकत्रित, आम्ही सर्वांनी एकत्रित बसून हा निर्णय घेतला आणि भव्य दिव्य हा हनुमान जयंती उत्सव आम्ही विभागात सुरू केलेला आहे. आज विभागातील तमाम जनता या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले आहेत. या ठिकाणचे स्थानिक आमदार कॅप्टन तमिळ सेल्वन साहेब येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणचे शिवसेनेचे उपनेता तृष्णाता विश्वासराव या पण या ठिकाणी सहभागी होत आहेत. त्याचबरोबर मनसेचे आमचे अनिल कांबळे विभाग प्रमुख ते या ठिकाणी सहभागी आहेत. त्याचबरोबर आमचे शिवसेनेचे या ठिकाणचे स्थानिक खासदार अनिल देसाई साहेब ते पण या ठिकाणी उपस्थित होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर सर्व आमचे पदाधिकारी या समितीमध्ये सर्व पक्षाचे लोक आहेत आणि विभागातील सर्व हिंदू उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन भव्य दिव्य असा हा हनुमान जयंती उत्सव आम्ही या ठिकाणी विभागात साजरा करत आहोत. विभागातील तमाम हिंदू बांधवांनी या ठिकाणी तमाम प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर वडाळा पोलीस स्टेशन व अंटाफील्ड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांनी अत्यंत सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आम्ही वडाळा पोलीस स्टेशनचे सिनियर राजीव शेजवळ साहेब, त्याच अंटाफील्ड पोलीस स्टेशनचे सिनियर सुधाकर ढाणे साहेब यांच्या सहकार्यामुळे भव्य दिव्य अशी मिरवणूक या विभागातून निघत आहे आणि या मिरवणुकीमध्ये सर्व हनुमान भक्त, बालगोपाल आणि आमचे हिंदू उत्सव समितीचे तमाम पदाधिकारी सहभागी झाले आहेत. या पुढे सुद्धा अशी भव्य दिव्य मिरवणूक या विभागातून निघणार एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे समिती, हिंदू समिती जे नेमले गेलेले आहेत त्यांनी खूप आम्हाला मदत केली आहे. जाधव साहेब, केनी साहेब, गवत साहेब या सगळ्या मंडळांनी खूप रात्रदिवस मेहनतीने त्या लोकांनी काम केलेले आहे. त्यांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देतो आणि जय बजरंगबली बोलून आम्ही पुढे जातो.
प्रमाणे ही वडाळ्यातील हनुमान मंदिरातून जी पालखी निघाली आहे त्या पालखीचा हिंदू उत्सव समितीच्या वतीने आज मोठी भव्य अशी मिरवणूक काढण्यात आलेली आहे आणि या सर्व समितीच्या वतीने सर्व पदाधिकारी, सर्व विभागातील जनतेला माझ्याकडून आणि या शाखेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो.
जय शिवराय, जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे. मला आता खूप आनंद होत आहे. खूप परिश्रमाने खूप अडथळे आले. ही जी मिरवणूक आहे हनुमान गावदेवाची, तशी आमचे गावदेव आणि गावदेवी, मरुबाई गावदेवी आणि हा आमचा हनुमान गावदेव, ही आमची परंपरापासून 76 वर्षापासून गेली ही मिरवणूक निघत आहे. आमचे बुवा होते तिकडे, आंधळे बुवा होते, पण ते खूप वर्षापासून त्या देवळाच्या बाजूला समुद्र होता, तेव्हा तिकडे आम्ही समुद्रापासून आम्ही बघत होतो आणि अशा पद्धतीने साली ही 76 वर्षापासून गेली ही मिरवणूक साजरी होत आहे. माझे काका पूर्वी कस्टम विभागाबरोबर माझे काका वडाळा अँटोफिल वडाळ्याचे पाटील कैलासवासी नामदेव रामचंद्र केणी, हे केणी कुटुंब, विश्वासराव कुटुंब, हे बाजूचं ठाकूर आणि पाटील कुटुंब, अशी काही कुटुंब होती. त्यांच्या अध्यक्षतेखाली ही परंपरेने चालत आलेली मिरवणूक होती. पण कालांतराने आता कोरोनाच्या पिरियडमध्ये काही कारणास्तव एक वर्ष कॅन्सल झाली आणि त्यानंतर ती खूप अडथळे येत होते मिरवणूक काढायला. पण आमच्या परिसरातील सर्व मंडळांनी, सर्व पक्षांनी, सर्व मंदिरांनी असा ठराव केला आणि आम्ही ठरवून एक हिंदू हिंदू अँटोफिल हिंदू उत्सव समिती म्हणून स्थापन केली आणि ही मिरवणूक सुरू केली. सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे मला अध्यक्ष, दत्तात्रय जाधव यांना उपाध्यक्ष, तसं हे आपले सल्लागार लुवा गवस येथे आहेत. अशी आम्ही सर्व पक्षातली
महिला आणि पुरुष पण सामील झाले.
हो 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 सर्व जाते, कारण की इकडे ही परंपराच आहे.
आनंद घेत आहेत.
आता काही कारणास्तव मधीच होत होती, लोकांची उदासीनता आलेली होती. आगरी, कोळी, कुणबी, सांगलीचे मराठी, कोकण, इवन यात पूर्वी काही कोकणी मुसलमानही सामील होत होते, पण आता काही कालांतराने बंद झालं. पण आता ही परत आम्ही चालू केलेली एकोप्याची ही मिरवणूक आणि सगळ्यांचा सहभाग चांगला होतोय आणि आपल्याला चांगली आनंदात ही मिरवणूक अशीच पूर्ण करायची आहे.
जय श्रीराम. आपण ही जी हनुमान उत्सव समिती आहे ही 76वं वर्ष आहे आणि अगोदर खूप अडथळे या सल्लागार समितीला या ठिकाणी येत होते. तर यावर्षी आपण बऱ्यापैकी सगळ्या सर्व राजकीय पक्षाचे जे सर्व कार्यकर्ते आहेत, सगळे नागरिक आहेत, आपण सगळ्यांना एकत्र घेऊन या ठिकाणी हे सगळे जे जे अडथळे येत होते याच्या अगोदरचे ते आपण दूर केलेले आहेत. आणि ह्याच्या पुढे सुद्धा ही भव्य दिव्य मिरवणूक ह्याच्या पुढे ह्या नागरिकांच्या जल्लोषात आपण यापुढे आपण पूर्ण करणार आहोत. सर्वांचा उत्साह फार मोठा आहे, लोकांची मागणी फार मोठी आहे की हा कार्यक्रम याच्या पुढे सुद्धा असाच आणि भव्य आणि दिव्य व्हावा, म्हणून आम्ही या ठिकाणी ही आमची हिंदू उत्सव समिती ही पूर्णपणे या साल्ट पेन जी समिती आहे यांच्या मागे, या मंदिर समितीच्या मागे आम्ही पूर्णपणे भक्कमपणे आम्ही या ठिकाणी उभे आहोत आणि ह्याच्याही पुढे आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.